नंदुरबार जिल्ह्याच्या शिरपेचात मानाचा तुरा. पुणे येथील राज्यस्तरीय लघुपट, माहितीपट व रील्स स्पर्धेत एकटाच या आमच्या लघुपटात जिल्हास्तरीय द्वितीय क्रमांक. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाराष्ट्र प्रदेश चित्रपट व सांस्कृतिक विभाग यांनी महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं अजित पर्व फिल्म फेस्टिवल पुणे इथं आयोजित केलं होतं. या स्पर्धेत डॉक्टर खुशाल सिंग राजपूत दिग्दर्शित व सुभद्रा एंटरटेनमेंट निर्मित शॉर्ट फिल्म एकटाचला जिल्हास्तरीय द्वितीय क्रमांक देऊन गौरवण्यात आलाय. सदर पारितोषिक सिने अभिनेते, दिग्दर्शक, निर्माता मिलिंद दास्तान, अभिनेते मकरंद अनासपुरे, अभिनेत्री देविका दप्तरदार यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. सदर पारितोषिक वितरण वेळी राज्याचे अन्न व औषध मंत्री नामदार नरहरी झिरवाळ तसेच वरिष्ठ अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाचे अध्यक्ष मेघराज राजे भोसले, राष्ट्रवादी चित्रपट आघाडीचे अध्यक्ष व कार्यक्रमाचे मुख्य आयोजक बाबासाहेब पाटील, सिने अभिनेते सुनील गोडबोले, अरुण नलावडे, असित रेडीज, सिद्धेश झाडबुके, हास्य कलाकार प्रभाकर मोरे उपस्थित होते. एकटाच या लघुचित्रपटाचं दिग्दर्शन डॉक्टर खुशाल सिंग राजपूत यांनी केलं असून निर्माता विजय माळवे, संगीत आप्पा नेवे, गीतकार व गायक हरिभक्त परायण रामकृष्ण महाराज, कथा लेखक व कलाकार राकेश चौधरी, आकांक्षा जगदाळे, शुभांगी देवकर, विजय माळवे, योगेश होळकर, पंकज ठाकरे, दीपक साळी, पवन मराठे इत्यादी आहेत. तसेच आमच्यात नाहीत ते नेहमी आमच्या आठवणीत राहणारे कॅमेरामॅन डीओपी स्वर्गीय विशालभाऊ चौधरी होते. या लघुपटात स्त्रीभ्रूण हत्या का होते याचा फार प्रकर्षानं प्रकाश टाकण्यात आलाय. सदर कार्यक्रमास नंदुरबार येथून दिग्दर्शक डॉक्टर खुशाल सिंग राजपूत, निर्माता विजय माळवे, भाजपा माजी जिल्हाध्यक्ष श्री भीमसिंग राजपूत, मुकेश राजपूत, जितेंद्रभाऊ खवळे आणि धुळे येथून भटूभाऊ चौधरी उपस्थित होते. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.